मला गरजे काय म्हणतोय काय नाही बाबा थोडस बोलायचं होतं बोला, बोला मी म्हणलं हा विषय संपूर्ण स्टाकू डायरेक्ट मी बोलू का मग ताईनशी काय तिचं म्हणणं ऐकून घेऊन या काय क्लोज करायला परवाडला कारण की काय लेट डोक्यात तानायला लागलायचा गरजे मी नामदेव शास्त्री आहे माझ्या मागे पण लोक हो नाही ते तर हा विषय तू बरोबर आहे बाबा तुमच्या मी सत्य बरोबर लढतोय बरोबर आहे नाही नाही मी माणसं आहे का मी माणसं थांबवले बरोबर आहे जरी तुम्हाला तुमचं नगरचं कळत असलं ना तरी फाडून खायले का घरी की ताकद आहे माझी मी समाज आहे म्हणून मी शांत राहिले आतापर्यंत नाही जी लोक एवढे आमच्या ना नायटा त्यांना समजत नाही का गडासाठी करतोय म्हणून बरोबर आहे ना नाही या तुम्ही माझा आहे का या भानगडीत तुम्ही पडूच नका गरजे तुम्ही मध्ये भात ठेवणार काही ना का कोणाला माझं कुठलंही लपड नाही काही नाही काही नाही मला कल्पना आयक्यू आयक्यू ज्ञान किती असत मला माहिती आणि जे फोटो फोटो असतात म्हणजे ते फोटो भगवान बाबाच्या नातीच्या मुलीचे एक इंजिनिअरने गेली आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो जरा तपास करा तुम्ही बावीशेष बाबांच्या मुलीच्या पुतणीची पुतणी मुली, मुली नाही फोटोचा विशेष नाही चालला बाबा मी त्याचसाठी फोनच नाही केला तो विशेष नाही मला रमेश घोले काय करतो तो अजून कोण काय करतोय ना हे सगळं माझ्या लक्षात नाही त्याचा विषय नाही तुम्हाला बोलणार आहेत महाराज एवढे मोठे मोठे लोक जमले काही न सांग बरोबर काय मिटवणार आहे असं नाही म्हणता हे मिटवणार आहेत जाऊन भेटा तुम्ही भाषण सोडून सगळं मला मिटून मि भाषण करावर करायचं नाही बाकी सगळं मला मान शुभेच्छा नाही स्टेज नाही काही नाही काही नाही यायला बंदी नाही हे मी टीव्हीवर बोललेलो आहे त्या दिवशी आणि मला काही राजकारण नाही करायचं आहे त्यांना करायचं राजकारण त्यांनी समजून बरो ना बरोबर आहे ना मी तु तुम्ही आमचं काही नाही मी तर तयारीमध्ये आहे माणसं थांबवलीत उलट नाही तुमच्या लक्षात येत असतील की किती परिसर कसा आहे बरोबर आहे पण मला मी खरोखर सांग का मी तुमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे म्हणजे भरपूर लहान आहे मी तुमच्यापेक्षा पण हा ह्या विषयाचा एवढा त्रास होतो ना की नको त्रास घेऊ नका मी मजबूत आहे काही मोकार परत घडलं काही गोष्टी बोलू द्या द्या काय त्यांना बापू द्या आता घरे माहितीये का ज्या कुळात जन्माला आलो ना त्या संताला त्रास देणं हे आपलं कर्तव्य आहे तुम्ही ज्या कोळ्यात जन्माला ना तू खोल्या असेल तुम्ही असेल मी असेल कारण की एवढा चांगला गड केलाय ना बरोबर इतक्या बावट लोकांची सेवा केली मी मला फळ मिळायलाच पाहिजे कारण की आपल्या आई बापाचा उद्धार भगवान बाबाचा उद्धार तुम्ही केलाच पाहिजे आपली खानदान ती बरोबर आहे पण ते कुठेतरी संपलं पाहिजे मला काही गेलं नाही मी कशाला संपू मला थोडंच राजकारण करायचंय मी काय सांगितलं तुम्हाला मला भाषण कोण घेणार नाही असं सगळे कॉम्प्रोमाइज मान्य नाही नाही मला काय वाटतं जेणेकरून बाबा तुमचा विसन कोणा गरजे संग बोललो ना मी आता हो बरोबर आहे बस थोडं समजून घ्या बस व्हायरल कॉल रेकॉर्डिंगची आपण पुष्टी करत नाहीयेत